नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावे यासाठी मोठे आंदोलन उभारले. त्यासाठी मुंबईपर्यंत मोर्चाही काढला. मुख्यमंत्र्यांनी आदेश काढला आणि विजय देखील झाला. तर मात्र त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण का करणार असा सवाल मनसे यांनी केला आहे. 10 फेब्रुवारीपासून उपोषण करणार आहे, तर आधी विजय कसा झाला असे तुम्ही जरांगे पाटील म्हणाले. तर ठाकरे यांनी जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडली आहे. विजयोत्सवानंतर पुन्हा उपोषणाची वेळ का आली? नवी मुंबईत मुख्यमंत्री मराठा आंदोलनाची भेट घेतली आणि मोर्चेकरांनी विजयोत्सव साजरा करू लागले. पण विजय काय मिळाला हे तर लोकांना कळले पाहिजे. जे सामान्य मराठा बांधव मुंबईत आले होते त्यांना काहीतरी निर्णय झाला हे कळलं का? तर तेव्हा आनंद व्यक्त केला होता. तर आता परत उपोषणाची वेळ का आली असे सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केले आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.